या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. उल्हासनगर येथे खासगी प्ले ग्रुपमध्ये चिमुकल्याला मारहाण करण्याचा प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणी मनसे आक्रमक झाली आहे. उल्हासनगर मधील प्ले ग्रुप विरोधात मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. प्ले ग्रुप बाहेर मनसेतर्फे या घटनेचा निषेध करण्यात आला. मनसेनं प्ले ग्रुपला जे आहे त्याचे बॅनर जे आहेत ते सुद्धा फाडले आहेत. शिक्षिकाबरोबरच संस्था चालक जे आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी अशी मागणी मनसैनिकांनी केली. त्यानुसार पोलिसांनी या प्ले ग्रुपच्या ठिकाणी येऊन संस्था चालकांना ताब्यात घेतलंय. त्यांची चौकशी करून पुढील कारवाई पोलीस करणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. ठाण्यामधून मेट्रोच्या ट्रायल रनला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी हिरवा झेंडा दाखवलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, निरंजन डावखरे, मंत्री प्रताप सरनाईक तसंच ठाण्यातील इतर दिग्गज नेते आणि मंडळी या ट्रायल रनच्या वेळेस उपस्थित होते. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या ट्रायल रनला सुरुवात झाली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार हा टप्पा यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस अठ्ठावन्न किलोमीटर इतक्या लांबीची देशातील सर्वात मोठी म्हणूया ही मार्गिका किंवा मेट्रोचा रूट असणार आहे असं सांगण्यात आलंय. त्याबरोबरच याचा फायदा मोठ्या प्रमाणात प्रवाशांना होणार आहे अशी माहिती सुद्धा यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिली आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये एक अजब प्रकार समोर आलेला आहे. गुंडांनीच पोलिसांना मारहाण केल्याची घटना समोर आली. या मारहाणीत पोलीस हवालदारासह आणखीन एक जण जखमी झालाय. तुमसर पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत हवालदार यांनाही मारहाण करण्यात आली. या संदर्भात दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली असून आता कारवाई सुरू आहे. पोलीस हवालदार राकेश पटलेंसह अन्य एका व्यक्तीला या गुंडांनी रात्रीच्या सुमारास बेदम मारहाण केली. यामध्ये दोघंही गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती जी आहे ती चिंताजनक असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनाच अशा प्रकारे मारहाण केल्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि अशा घटना थांबवण्यासाठी योग्य ती पावले उचलण्यात यावी अशी मागणी सुद्धा नागरिकांमध्ये जोर धरू लागली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
मुंबई नाशिक महामार्गावर भीषण अपघाताची धक्कादायक घटना घडली आहे. कसारा बंधाऱ्याजवळच पुढे चालणाऱ्या मोटरसायकलला पाठीमागून येणाऱ्या अज्ञात वाहनानं धडक दिली. धडक इतकी भीषण होती की मोटरसायकल तब्बल पाचशे मीटर पर्यंत फरफटत गेली. या भीषण अपघातामध्ये दोन जणांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर महामार्ग पोलीस आपत्ती व्यवस्थापन टीम आणि रूट पेट्रोलिंग टीम तातडीनं घटनास्थळी दाखल झाली. मृतदेह रुग्णवाहिकेद्वारे कसारा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आले. या भीषण अपघातामुळे परिसरात खळबळ उडाली असून महामार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना वेग नियंत्रणात ठेवण्याचं आवाहनही करण्यात येत आहे. दादर येथील ऐतिहासिक शिवाजी पार्क जिमखाना पुन्हा एकदा नव्या रूपात मुंबईकरांच्या सेवेत रुजू झालेला आहे. तब्बल दीड वर्षांच्या नूतनीकरणानंतर नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी भारतरत्न सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते या जिमखान्याचं लोकार्पण करण्यात आलं. या सोहळ्याला सचिन तेंडुलकर यांच्यासह मनसे अध्यक्ष राज ठाकरे, भाजप नेते आशिष शेलार यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकोणीसशे नऊ साली स्थापन झालेला हा जिमखाना मुंबईतील एक प्रमुख ऐतिहासिक वास्तू म्हणून ओळखला जातो. या नूतनीकरणामुळे हा जिमखाना आता मुंबईकरांसाठी आकर्षणाचं नवं केंद्र बनणार आहे. या कार्यक्रमाच्या वेळेस सचिन तेंडुलकर यांनी माध्यमांशी बोलताना जुन्या आठवणींना उजाळा दिला.
मला मला इथे येऊन अ, सगळ्या माझ्या जुन्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत. आठवत आहे मला, या ग्राउंडवरती मी इथे जया आणि गोपाळचा जो वडापाव मिळायचा, तिकडे मित्रांबरोबर बसून तिकडे आम्ही संध्याकाळी वडापाव खायचो प्रॅक्टिसनंतर. तिकडनं आता हा एवढा उत्कृष्ट जिमखाना झाला आहे हे बघून फार आनंद होतो. आणि बरेच जण इन्वॉल्ड होते, कमिटी होती, सगळे इन्वॉल्ड होते. आणि खास करून जेवढं मला आत्ता इकडे कळलेलं आहे त्याच्यात राज ठाकरेजींनी पण भरपूर मदत केली. नुसतं परमिशन घ्यायला नाही, पण I think he was also involved in designing आणि सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी. सर्वात आनंद काय होतोय की आपले महान क्रिकेटपटू जे नुसते शिवाजी पार्क जिमखान्याला नाही खेळले पण मुंबईलाही खेळले आणि भारताचंही नाव मोठं केलं, त्यांच्या आठवणी आत आहेत क्लबमध्ये. एक ट्रेडिशन जे आपलं आत्तापर्यंत शिवाजी पार्क जिमखान्याचं आहे ते रिवाईव्ह केलेलं आहे, तसंच ठेवलेलं आहे आणि मॉडर्न गोष्टी आहेत. सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट इथे मला बघून जो आनंद झालेला आहे तो मुलींसाठी इथे ड्रेसिंग रूम्स केलेले आहेत, चेंजिंग रूम्स केलेले आहेत. त्या मला वाटत नाही फारशा कुठे झालेल्या आहेत आत्तापर्यंत. माझी हीच हीच एक रिक्वेस्ट असेल सगळ्या क्लब्सना आणि अथॉरिटीजना जे परमिशन देतात ते, की मुलींचा क्रिकेट आता पुढे जात आहे चांगलं, वेगवेगळ्या टुर्नामेंट्स इंट्रोड्यूस होत आहेत, तर मुलींसाठी चेंजिंग रूमसाठी तरी नक्कीच परमिशन मिळाली पाहिजे.
नुसत्या शिवाजी पार्क जिमखाना इथे आत त्यांना दिलेले आहेत परमिशन्स करायला ड्रेसिंग रूम्स, पण माझी अशी इच्छा आहे की मुंबईतच नाही पण भारतात सगळीकडे त्यांच्यासाठी चेंजिंग रूम्स असायला पाहिजेत आणि त्यासाठी परमिशन जी आहे ती तात्काळ द्यावी अशी माझी रिक्वेस्ट आहे. मला ऑलवेज वाटतं की चांगली जी एक थॉट प्रोसेस असते त्यानंतर रिझल्ट्स लागतात. तर ही एक हे एक मोठं एक्झाम्पल आहे इकडे की आहे ना, आपण म्हणतो की थॉट्स लीड टू ॲक्शन आणि action leads to good performances. तर पहिली इनिंग तर शिवाजी पार्क जिमखाना इथे खेळलेले आहेत, बाकीच्या सगळ्या मुला मुलींच्या हातात आहे की ह्याचा पूर्ण फायदा घ्या, मेहनत करा, प्रॅक्टिस करा, मुंबईचं, शिवाजी पार्क जिमखान्याचं, मुंबईचं आणि आपल्या देशाचं नाव मोठं करा, हीच माझी इच्छा आहे as a cricketer. Thank you very much, all the best. मला इथे आल्यावर फार आनंद झाला.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.